आज पुन्हा एकदा माझी नणंद उलटे करत होती उलटे करून तिची अवस्था खूप वाईट झाली होती आम्हाला तर न विचारता समजलं होतं की काय भानगड आहे माझं मन तर म्हणत होतं की ही बाई इथून निघून जावी आणि नंतर परत कधीच येऊ नये मला तिचा खूप राग येऊ लागला होता आणि मला आता या घरी येऊन तीन वर्षे झाली होती पण मी माझ्या नवऱ्यासोबत असूनसुद्धा मला अजून मोर झालं नव्हतं माझी नणंद एक विचित्रबाई होती तिचा नवरा तिच्याजवळ नव्हता तो थायलंडला राहायचा आणि माझी नंद आमच्या घरी राहायची पण तरी ती दरवर्षी प्रेग्नंट व्हायची माझं तर डोकंच काम करत नव्हतं की हे सगळं काय होत आहे मी तर विचार करत होते की हे किती निर्लज्ज लोक आहेत की कोणीच स्वतःच्या मुलीला विचारत नाही हे सगळं काय आहे आणि तिला हे सुद्धा विचारित नाहीत की ती दरवर्षी प्रेग्नंट कशी काय होते माझी सासू पण विचित्रबाई होती मुलगी प्रेग्नंट झाली की तिला काय हवं नको ते बघायची तिला चांगलं चांगलं खायला द्यायची हळदीचं दूध बनवून प्यायला द्यायची माझ्या सासूसाठी हे आता दरवर्षीच झालं होतं आणि मुलीची काळजी घेता घेता ती सत्य काय आहे हेच विसरून जायची की तिचा नवरा तिच्यासोबत नाही मी या लोकांमुळे खूप परेशान झाले होते माझं डोकं अगोदरच माझ्या लग्नामुळे गरम व्हायचं आणि त्यात बरेच भर म्हणजे माझे नानांद दरवर्षी गरोदर व्हायची मला तिचा खूप राग यायचा मला तर वाटायचे की मी एके दिवशी या सगळ्यांमुळे वेळी होऊन जाईल या घरात खूप विचित्र प्रकारचे लोक होते आमच्या घरात फक्त दोनच माणसं होती एक माझा सासरा आणि दुसरा माझा नवरा माझ्या धीराचा काही दिवसांपूर्वीच मृत्यू झाला होता त्यामुळे माझ्या जावेलासुद्धा मळबळ नव्हतं माझे जाऊ पण आमच्यासोबतच राहते माझ्या नवऱ्याला कामानिमित्त कधी कधी दुसऱ्या शहरात जावं लागायचं माझे सासरे खूप शांत स्वभावाचे माणूस होते ते जास्त करून बोलत नव्हते ते सगळ्यांपेक्षा वेगळे राहायचे एके दिवशी मी माझ्या जावेला विचारलं की तुम्ही तर माझ्या अगोदर लग्न करून या घरात आलात मला असं वाटतं की तुम्हाला सगळं काही माहीत असेल मी असा प्रश्न विचारतोच त्यांनी मला सांगितलं की मी स्वतःच याबद्दल विचार करत असते ती म्हणाली की आपली ननंद अगोदरपासूनच दिसायला खूप सुंदर होती त्यामुळे कमी वयातच तिला स्थळ येऊ लागली त्यामुळे घरच्यांनीसुद्धा एक चांगला आणि कमी वयाचा मुलगा बघून लग्न केलं लग्नानंतर तीन वर्ष वर तर नंतर नवऱ्यासोबतच राहायची तिचा नवर तिच्यावर खूप प्रेम करायचा पण अचानक एके दिवशी तो तिला इथे सोडून गेला आणि आजपर्यंत परत आला नाही मला तर ऐकायला आला आहे की तो थायलंडला नेऊन गेला आहे पण टेन्शनची गोष्ट ही होती की तो गेल्यानंतरसुद्धा ती याच अवस्थेत होती ती दरवर्षी प्रेग्नंट व्हायची माहीत नाही तिच्यात एवढी ताकद कुठून यायची आणि ती दरवर्षी एका मुलाला जन्म द्यायची तीन चार वेळेस तर असं झालं होतं की तिचं मूल पोटतच म्हणून जायचं पण त्यानंतर तिने चार मुलांना जन्म दिला आहे आणि आता पुन्हा एकदा माझी नणन प्रेग्नंट होती आणि जवळ मात्र लग्नाला आठ वर्ष सुद्धा तिला अजून मोत झालं नव्हतं आता तर ती विधवा झाली आहे त्यामुळे मिळून नसल्याचं दुःख तिच्या पाचवीलाच पुजला आहे माझी जाऊ यामुळे सतत दुखी राहायची आणि ती कोणालाच काहीच न बोलता गप्प राहायची जी। जेव्हा ती विधवा झाली तेव्हापासून ती घरातल्या कोणत्याच गोष्टीत बोलत नाही कधी कधी मी विचार करायला मजबूर व्हायची की माझी नांदात किती भाग्यवान आहे देव तिला दरवर्षी मोल देत आहे आणि माझी जाऊ आणि माझ्यासारख्या बायका होण्याची वाटच बघत राहतात माझ्या जावेने मला हे सुद्धा सांगितलं होतं की तिचा नवरात्र थायलँडला राहून ती दरवर्षी प्रेग्नंट होत होती जर एखाद्या वेळेस तिची तब्येत जास्त बिघडली तर तेव्हा सासू दोन्ही भावांना म्हणायचे की तुम्ही तिला दवाखान्यात घेऊन जा तेव्हा ते भाऊ काहीच न बोलता तिला चांगल्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचे माझ्या जावेला या गोष्टीचा खूप राग यायचा या लोकांचं वागणं तिच्या समजण्या होतं त्यांच्या बहिणीचा नवरा थ्रुविदेशात होता आणि हिला दिवस जायचे आणि हे सगळं कळून न कळण्यासारखे करायचे आणि तिला दवाखान्यात घेऊन जायचे पण नवरा नसताना ती प्रेग्नंट कशी काय झाली याबद्दल ते तिला एका शब्दाने सुद्धा विचारत नव्हते आणि याचंच टेन्शन माझं जावे यायचं मान्य आहे की माझी नानंद एक विवाहित बाई होती पण आमच्या घरचे लोक कोणत्याच शेजाऱ्याला बोलत नव्हते मी जेव्हापासून या घरात लग्न करून आले आहे तेव्हापासून मी कोणत्याच बाईला माझ्या सासूशी बोलताना बघितलं नाही किंवा माझी सासूही कोणाला बोलत नव्हती तिला कोणी भेटायला पण येत नव्हतं त्याचप्रकारे माझी ननंदसुद्धा कुठेच येत जात नव्हती पण तरी ती दरवर्षी प्रेग्नेट व्हायची आणि लच नसल्यासारखी बापाच्या आणि भावाच्या समोर फिरायची तिला बघून माझ्या तळपायच्या मस्तकात जायची माझी जाऊ तर तिच्याकडे तोंडवर करूनसुद्धा बघत नव्हती असं वाटायचं की माझी जाऊ या सगळ्या मागचं सत्य शोधत आहे माझ्या जावेचं असं म्हणणं होतं की जेव्हापासून नंद आमच्या घरी राहायला आली होती तेव्हापासून आमच्या घरी कोणी येतही नव्हतं आणि माझे नानातसुद्धा कुठेच बाहेर जातही नव्हती त्यानंतर मी किचनमध्ये स्वयंपाक करण्यासाठी गेले पण माझ्या मनात आज नाण्याविषयी नवऱ्याला बोलावं हा विचार होता माझा नवरा आता कामानिमित्त दुसऱ्या शहरात राहत होता आणि मी विचार करत होते की लवकर कामे आवरून घ्यावी आणि नंतर त्याच्याशी बोलून घ्यावं पण ते जेव्हा आले तेव्हा त्यांनी जेवण केलं आणि त्यांच्या आईवडिलांजवळ जा जाऊन ते गप्पा मारत बसले मी खूप उशिरापर्यंत त्यांची वाट बघू लागले जेव्हा ते रूममध्ये आले तेव्हा मी त्यांना थोडं इकडच्या तिकडच्या गप्पा मारल्या आणि नंतर त्यांच्या बहिणीचा विषय काढला मी म्हटलं आपल्या घरात पुन्हा एकदा गोड बातमी आले आहे तुम्ही पुन्हा एकदा मामा होणार आहात मला म्हटलं की ते कदाचित मी असं म्हटलं म्हणून त्यांना धक्का बसेल नाहीतर मग ते माझ्याशी नजर चोरून घेतील पण त्यांनी मान हरवले आणि मला म्हणाले की हो मला आईने सांगितले आहे देव सगळं काही ठीक करेल असं म्हणून ते माझ्याकडे बघू लागले माझं डोकं तर बंदच पडलं होतं मी विचार करू लागले की ही कसली माणसं आहेत यांना तर ह्या गोष्टीचा काहीच टेन्शन नाही उलट हे तर त्यांची बहीण सुरक्षित आणि सगळं काही नीट व्हावं म्हणून देवाकडे प्रार्थना करत आहेत मी एक लांब शोज घेतला मी विचार करू लागले की हे कसं शक्य होऊ शकतं तिचा नवरा तर तिच्यासोबत राहत नाही तेव्हा मी माझ्या नवऱ्याशी बोलणारच होते की ते त्यांचा मोबाईल काढून मोबाईलमध्ये बघत बसले आता मला खात्री झाली की त्यांना आता त्यांच्या बहिणीबद्दल काहीच बोलायचे नाही तरी मी मला जे काही बोलायचं होतं ते मी बोलत होते पण त्यांना या गोष्टीने काहीच फरक पडत नव्हता त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव जराही बदलले नव्हते मनातल्या मनात मी या निर्लज्ज माणसावर दातोट खाल्ले आणि झोपे गेले पण मला या मागचं सत्य जाणून घ्यायचं होतं हार तर मी पण मानणार नव्हते विचार करता करता मला कधी झोप लागली समजलंच नाही सकाळी मी झोपेतून उठले मी प्रेश झाले रात्रीचे सगळे विचार माझ्या डोक्यातून गायब झाले होते मी लगेच नाश्ता बनवण्यासाठी किचनमध्ये माझ्या जावीची मदत करण्यासाठी गेले त्यानंतर कपडे धुण्यासाठी मी गच्चेवर जाऊन मशीन लावली मी लक्षपूर्वक कपडे धुत होते त्यासोबतच माझ्या नांदीचा विचारसुद्धा करत होते मी हा विचार केला होता की मी कशाप्रकारे माझ्या नांदीचं सत्य जाणून घेईल दुसऱ्या दिवशी माझ्या नवऱ्याला पाठवल्यानंतर मी माझ्या नांदीवर लक्ष ठेवू लागले त्यानंतर मला हळूहळू असं वाटू लागलं की मी तिच्यावर लक्ष ठेवून चूक करत आहे माझी नंतर खूप शांत स्वभावाची होती आणि ती तिच्या कामाशी काम ठेवत होती आणि असंही नव्हतं की ती नुसतं बसून खात होती ती तर आम्हाला कामांमध्ये मदतसुद्धा करत होती खरं तर हे होतं आणि माझी जाऊ आमच्याने काम होत नाहीत म्हणून तिला करायला लावत होती कधी कधी स्वयंपाकाचा कंटाळा आला तर आम्ही काहीतरी बहाणा करायचो त्यानंतर पूर्ण स्वयंपाक आम्ही दोघी जावा नांदेलाच करायला लावायचो त्यामुळे कधी कधी ती पूर्ण दिवस किचनमध्येच असायची कधी कपडे धुवायचा कंटाळा आला तर आम्ही दोघी पूर्ण दिवस डोकं दुखत म्हणून झोपून राहायचो तेव्हा कपडेसुद्धा माझे न धुवायचे माझे सासू आमच्या दोघी जावांना कधीच वेळ वाकडं बोलत नव्हते मनापासून माझ्या नांदेच्या प्रेग्नन्सी मागचं सध्या शोधू लागले होते एके दिवशी मी माझ्या नंदेला एक विचित्र गोष्ट करताना पाहिलं त्यामुळे मला खूप मोठा धक्का बसला होता मी एके दिवशी बघितलं की माझी ननद किचनमधून काम करून बाहेर येत होती आणि त्यासोबतच एक तुष्टीचा तुकडा देखील सोबत घेऊन आली आणि तो तुकडा घेऊन तिच्या रूममध्ये गेली मी खूप विचार करू लागले होते की तिला तृटीचं काय काम असेल पण त्यानंतर मी हा विचार केला की कदाचित तिला काहीतरी काम असेल काही दिवस असेच निघून गेले त्यानंतर एक आठवड्यानंतर ना माझे नाना पुन्हा एकदा तुरटीचा तुकडा घेऊन तिच्या रूममध्ये गेली मला आता अजूनच जास्त धक्का बसला कारण पुन्हा एकदा ही घटना घडली होती आता मला दिसून आलं होतं की माझे नाना किचनमध्ये येऊन एक तुरटीचा तुकडा लपवत तिच्या रूममध्ये नेते आणि दहा बारा दिवस गेल्यानंतर पुन्हा तेच करते माझे नाना रूममध्ये जाताच मी परत घराच्या मागे गेले आणि खिडकीतून तिच्या रूममध्ये पाहिलं तेव्हा माझा संशय खरा ठरला तो तुरटीचा तुकडा घेऊन माझी नानांद बाथरूममध्ये गेले माझं तर डोकं विचार करूनच दुखायला लागलं होतं मी खूप प्रयत्न करून सुद्धा माझे नानांद तुरटीच्या तुकड्यासोबत काय करते याचा शोध लाव मी लावू शकले नव्हते मी खूप उदास झाले पण माझं नशीब मला साथ देत होतं एके दिवशी संध्याकाळी मी आणि माझे नानांद किचनमध्ये स्वयंपाक बनवत होतो तेव्हा ती अचानक तुरुटीचा तुकडा घेऊन किचनमधून बाहेर गेली मी हे सगळं बघून खूप हैराण झाले की संध्याकाळी ह्या तुरटीचा तुकडा नेऊन काय करत होती तिला या तुरटीचं काय काम असेल आता मला टेन्शन यावं लागलं होतं आणि तिच्या अशा विचित्र वागणुकीबद्दल मला जाणून घ्यायचं होतं माझी ननंद लगेच बाथरूममध्ये घुसली मी सुद्धा ही संधी सोडली नाही आणि बाथरूमच्या खिडकीपाशी गेले आणि खिडकीच्या छिद्रातून आतमध्ये वाकून बघू लागले जेव्हा मी त्या चित्रातून वागून पाहिलं तेव्हा मी फार हातरवच गेले खिडकीच्या क्षेत्रामधून बाथरूममधलं पूर्ण दृश्य दिसत होतं ज्याप्रकारे माझे नानांद त्या त्रुटीचा उपयोग करत होती ते पाहून तर माझ्या पाया जमीन सरकली मी डोळे मोठे करून ते दृश्य पाहू लागले त्यानंतर माझ्यावर कोणाची तरी नजर पडेल म्हणून मी तिथून मागे सरकले आणि किचनमध्ये जाऊन माझं काम करू लागले थोड्या वेळानंतर माझे नानांद किचनमध्ये आले आणि गाई गाईने काम करू लागले सगळी कामं आवडल्यानंतर ती तिच्या रूममध्ये निघून गेली दिवस असेच निघून जात होते एके दिवशी माझ्या नंदेच्या बाथरूममध्ये पाणी येत नव्हतं आणि तिला आंघोळ करायची होती पण संध्याकाळची वेळ असल्यामुळे कोणताच प्लंबर नळ ठीक करण्यासाठी येत नव्हता त्यामुळे माझ्या सासूने दुसऱ्या कोणत्या तरी बाथरूममध्ये आंघोळ करण्यासाठी माझ्या नांदेला सांगितलं पण तिने स्पष्ट नकार दिला माझ्या जावेने त्यांच्या बाथरूममध्ये आंघोळ करायला सांगितले त्यालाही तिने नकार दिला पण मला आश्चर्य तर या गोष्टीचं वाटत होतं की कोणत्याही बाथरूममध्ये आंघोळ केली तर काय फरक पडणार होता पण मला धक्का जर तेव्हा बसला जेव्हा माझे नानांद गच्चीवरच्या बाथरूममध्ये गेली आमच्या गच्चीवर एक रूम होती आणि तिथेच एक बाथरूम होती नानांद नानादोवर जाताच मी इकडे तिकडे फिरू लागले आणि संधी बघून तिच्या रूममध्ये गेले तिच्या रूममध्ये जाऊन मी तिच्या रूमची झडती घेतली मी कपाडजवळ जातच होते की तेवढ्यात माझी सास होती ती आली आणि मला मानाली तू इथे काय करत आहेस तेव्हा मी म्हटलं की माझी ओढणी सापडत नाही मला असं वाटलं की यांच्या कपड्यांमध्ये ती आली असेल म्हणून मी ती शोधत आहे तेव्हा माझ्या सासूने मला माझ्या जावेच्या रूममध्ये बघायला सांगितलं आणि ती स्वतः माझ्या नांदेच्या रूममध्ये बघू लागली मी गुपचूप बाहेर निघून आले पण मी ठरवलं की संधी बघून मी त्या कपाटात नक्कीच बघेल कारण माझी सासू मला त्या कपाटाजवळ जाऊ देत नव्हती म्हणजेच त्या कपाटामध्ये नक्कीच काहीतरी होतं आणि ते आमच्यापासून लपवलं जात होतं आंघोळ करून माझी नानांद खाली आली आणि त्यानंतर दोघी माहिले की रूममध्ये गेल्या मी लगेच गच्चीवर जाऊन बाथरूममध्ये पाहिलं बाथरूममधलं दृश्य पाहून माझ्या पायाघालची जमीन सरकली कारण त्या बाथरूममध्ये तुटीचे तुकडे होते मला हे बघून खूप मोठा धक्का बसला आणि मी लगेच खाली येऊन माझ्या जावेच्या मा रूममध्ये गेले आणि तिला हे सगळं सांगून टाकलं तिलासुद्धा त्या ऐकून खूप मोठा धक्का बसला मी माझ्या जावेला सांगितलं की मला आपल्या नंदीचं वागणे काही ठीक वाटत नाही माझ्या जावेला तर आश्चर्य वाटलं की मी अजूनसुद्धा नंदीची जासूशी करत आहे तिला या सगळ्या गोष्टींमध्ये जास्त रस नव्हता आणि ती मला म्हणाली की तू नंदीला तिच्या अवस्थेत सोडून दे कारण घरातल्या सगळ्या लोकांना माहीत असूनसुद्धा ते आंधळी होऊन बसले होते त्यामुळे चांगलं तर हेच होईल की तू पण गप्प राहा आणि जे होत आहे ते बघत बस पण मी गप्प बसू शकत नव्हते मी घरात होणाऱ्या अशा विचित्र घटनांकडे दुर्लक्ष करू शकत नव्हते मी रूममध्ये जाऊन माझ्या एका मैत्रिणीला फोन केला माझी मैत्रिणी एक डॉक्टर होती माझी मैत्रीण खूप हुशार होती आणि मला विश्वास होता की ती मला नक्कीच मदत करेल मी माझ्या मैत्रिणीला सांगितलं की माझ्या नंदेचा नवरा खूप वर्षापासून थायलंडला राहतो पण माझी ननन दरवर्ष दरौश, दरवर्षी एका मुलाला जन्म देते मी हैराण होते की हे कसं शक्य आहे मी तिला तुरटीचा उपयोग करताना पाहिला आहे तेव्हा मला धक्काच बसला ती रोज संध्याकाळी त्रुटीला शरीराच्या एका भागावर लावते त्या दिवशी मी तिच्या खिडकीतून वाकून पाहिला तेव्हा मला धक्काच बसला आणि आज सुद्धा मी गच्चीवर पाण्याच्या बादलीत त्रुटी मिसळलेली बघितली माझ्या मैत्रिणीने मला सल्ला दिला की असंही होऊ शकतं की ती कोणत्या तरी ते रोगावर इलाज करत असेल कारण त्रुटीमुळे बरेच त्वचा विकार बरे होतात हे ऐकून मी चिंतित झाले आणि जेव्हा विचार करून करून डोकं दुखू लागलं तेव्हा मी झोपे गेले आणि सकाळी उठून माझ्या अन्नांदीला ना विचारलं की तुम्ही त्रुटीचा उपयोग कशासाठी करतात मी असा प्रश्न विचारताच ती न घाबरता खूप शांतपणे म्हणाले की वहिनी माझ्या शरीरावर ॲलर्जी आहे त्यामुळे मी बाथरूममध्ये त्रुटीचा उपयोग करते माझ्या शरीराच्या काही भागांवर खाज येते त्यामुळे त्या भागावर मी त्रुटी लावते त्यामुळे माझी खाज नाहीशी होते मी मान हलवली आणि मी उगाच माझ्या नांदीवर संशय घेत होते म्हणून मला माझाच राग येऊ लागला त्यानंतर माझी नणंद ना तिथून निघून गेली पण तरी मी विचार करू लागले की तुटीचा उपयोग तर शरीराची खाज घालवण्यासाठी ती करत होती पण ती दरवर्षी प्रेग्नेंट कशी काय होत होती हे मला अजूनसुद्धा समजत नव्हते मला तिच्या रूममध्ये असलेल्या कपाटाची आठवण झाली यावेळी माझी नानांद किचनमध्ये काम करत होती, का होती। मी माझ्या सस ससऱ्याला जेवायला दिले आणि माझ्या नानांदेच्या रूममध्ये गेले आज कपाट बंद होतं मी तिच्या बेडजवळ कपाटाची छायी बघितली मला छाय मिळाली आणि मी लगेच गडबडीने कपाट उघडला तेव्हा मला खूप मोठा धक्का बसला कारण कपाटामध्ये का मा माणसाचे कपडे होते आणि त्या कपड्यांना इस्त्रीसुद्धा केलेली होती आणि ते कपडे दुसरे कोणाचे नसून माझ्या नवऱ्याचे होते माझा नवरा जेव्हा पण घरी यायचा तेव्हा कपडे धुवायला टाकायचा आणि मी माझ्या हाताने ते कपडे धुवायचे आणि कपडे धुताना हे कपडे सुद्धा असायचे मी आता खूप घाबरले होते मी विचार करू लागले की माझ्या नवऱ्याच्या कपड्यांचे माझ्या नानांदेच्या रोममध्ये काय काम होते आणि या कपड्यांना इस्त्री कोणी केली होती मी थरथर त्या हाताने ते कपाट बंद केला आणि मी लगेच माझ्या रूममध्ये गेले मी बेडवर पडून विचार करू लागले पण मला काही गडबडीत निर्णय घ्यायचा नव्हता पण तरी ही छोटी गोष्ट नव्हती माझ्या नानदेचा नवर आतिशापासून दूर राहूनसुद्धा तिला बोल होणे आणि माझ्या नवऱ्याचे कपडे तिच्या कपाटात असणे या सगळ्या गोष्टींचा विचार करून माझे डोके दुखू लागले होते मला तर एक पूर्ण घरात चालबाज वाटत होते हे कसले लोक होते आणि इथे काय करत होते ह्या गोष्टींचा विचार करत होते मला आठवले की तेव्हा माझ्या सा सास सासऱ्यांनी माझ्या नवऱ्यासोबत त्यांना लग्न करण्याचा सल्ला दिला होता पण माझ्या नवऱ्याने त्याला स्पष्टपणे नकार दिला ते म्हणाले की मी वहिनीची जबाबदारी घ्यायला तयार आहे पण ते माझ्याशिवाय दुसऱ्या कोणासोबतही लग्न करणार नाहीत आणि हे सगळं खरं होतं मी खूप बारकाईने माझ्या नांदीवर नजर ठेवू लागले मला तर रात्री झोप येत हो नव्हती मी इकडून तिकडे वळत राहायचे माझे ज्ञान कधी तिच्या मुलांना तिच्यासोबत झोपवायची तर कधी कधी त्या मुलांना माझ्या सासू सासऱ्यांजवळ झोपवायची आणि ती एकतीस तिच्या रूममध्ये झोपायची एके दिवशी सकाळी मी सहा वाजता उठले आणि फ्रेश होऊन रूममधून बाहेर आले मला माझ्या नंदेच्या रूमकडे रूम जायचं होतं जेव्हा माझी नजर तिच्या खिडकीच्या पडद्यावर पडली तेव्हा मला तिथे ते माणसाच्या डोक्याची सावली दिसली ती सावली चालत चालत भिंतीकडे पोहोचली आणि ती भिंतीवर चढून तो दुसऱ्या बाजूला गेला मला खूप मोठा धक्का बसला कदाचित तो चोर असेल रात्री चोरी करण्याच्या बाहनाने घरी आला असेल मी ही गोष्ट माझ्या जावेला सांगितली तेव्हा तिच्या स्वभावानुसार तिने या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं आणि स्मित हास्य करत ती म्हणाली जर घरी चोर आले होते तर मग त्यांनी काही चोरून का नेलं नाही आपण तर सगळे ठीकठाक आहोत आणि सगळं सामानसुद्धा व्यवस्थित आहे त्यांचं हे बोलणं तर खरं होतं मी या सगळ्यांनी गोंधळून गेले होते मला वाटलं की मला एखादं स्वप्न पडलं असेल नाहीतर माझा काहीतरी गैरसमज झाला असेल मी एक सावली बघितली होती आणि ती सावली एका उंच दिपण माणसाची होती मी विचार करत आहे हे बघून माझी जाऊ म्हणाली की तू आजकाल खूप जास्त विचार करत आहेस त्यामुळे तुझ्यासोबत हे सगळं होत आहे तू तु तु तुझ्या कामाशी काम ठेव काम हो। जर काही झालं तर आपण बघूयात नांदेचा बाप्पा अजून जिवंत आहे आणि तो त्यांच्या मुलीला या स्वरांबद्दल विचारेल त्यामुळे आपल्याला त्यांच्याशी काहीच देणं घेणं नाही यानंतर तो उगाच नानांदेचा विचार करू नकोस आणि ही तुझ्या सगळी डोक्यातून काढून टाक माझी जाऊ बरोबर म्हणत होती मी त्यांचे नक्कीच ऐकले असते पण सत्य काय नाही हे जाणून घेतल्याशिवाय माझ्या जीवाला चैन पडणार नव्हता मी माझ्या नवऱ्याचे कपडे माझ्या ना नानांदेच्या रूममध्ये बघितले होते आणि ही काही साधारण गोष्ट नव्हती मी ही गोष्ट माझ्या जावेला पण सांगितली नव्हती माझ्या जावेने समजावल्यानंतर मी गप्प बसले आणि तिला असं दाखवून दिलं की मला तिचा मानणं पटलं आहे एके दिवशी जेव्हा माझ्या नानानंदिच्या रूममध्ये एकटी झोपली होती तेव्हा मी निम्म्या रात्री माझ्या रूममधून बाहेर आले आणि धपक्या पावलाने तिच्या रूमकडे जाऊ लागले तेव्हा मला माझ्या नांदेच्या रूममधून आवाज येऊ लागला होता त्या आवाजाने मी सावध झाले होते मी दरवाजाला खान लावले तेव्हा रूममधून माझ्या नानंदेच्या रडण्याचा आवाज येत होता मी माझ्या नंदीच्या रडण्यामागचं कारण शोधण्याचा प्रयत्न करत होते की मला एका माणसाचा आवाज ऐकू आला तो माणूस खूप हळूहळू बोलत होता माझा संशय खरा ठरला होता माझ्या नंदेच्या रूममध्ये कोणीतरी माणूस होता पण त्याचा आवाज खूप हळू येत होता त्यामुळे मी त्याला ओळखू शकले नाही आणि ही माझ्यासाठी खूप चांगली संधी होती मला सत्य काय आहे ते कळणार होते पण मला भीती पण वाटत होती की मला आतमध्ये तो माणूस तर दिसणार नाही ना ज्याचा मी विचार करत होते मी सकाळी माझ्या नवऱ्याला फोन केला आणि त्यांना विचारलं की तुम्ही कुठे आहात तेव्हा ते म्हणाले की मी दुसऱ्या शहरात आहे मी त्यांना म्हटलं तुम्ही एक दोन दिवसासाठी घरी या माझी तब्येत ठीक नाही मला खूप जहा भरल्यासारखं होत आहे मी असं माझा नवरा संध्याकाळी घरी यायला तयार झाला आणि त्याने फोन कट केला मला वाटत होतं की मी अशा प्रकारे मी माझ्या मनातली शंका काढून टाकेल मी पूर्ण रात्र वाट बघत बसले पण माझा नवरा घरी आलाच नाही त्यानंतर मी उठून माझ्या नंदेच्या रूमकडे जाऊ लागले तेव्हा आज सुद्धा मला हळूहळू बोलण्याचा आवाज ऐकू येत होता मला आता खूप राग येऊ लागला होता आणि मी जोरात दरवाजे वाजू लागले मी दरवाजे वाजवत असल्याने सगळे लोक जमा झाले माझी जाऊसुद्धा दावत बाहेर आली माझ्या नंदीने हळू दरवाजे उघडला तेव्हा तिच्या चेहऱ्यावरचा रंग चोडाला ती खूप घाबरली होती मी दरवाजा जोरात ढकलला आणि आतमध्ये मी ज्या माणसाला पाहिलं त्याला पाहून माझ्या पायखालची जमीन सरकली आणि हीच अवस्था माझ्या जावेची सुद्धा होती पण माझे सासू सासरे मात्र काहीच न जाण्यासारखे उभे होते याचा अर्थ असा होता की माझ्या सासू सासऱ्यांना हे आधीपासूनच माहिती होती माझं पूर्ण डोकं फिरलं होतं हे सगळं काय होत आहे आणि कधीपासून होत आहे माझा नवरा पण आला होता आणि सगळ्यांना माझ्या नाना त्याच्या रूमजवळ उभं राहिलेलं बघून ते पण आश्चर्यचकित झाले मी सगळ्यांच्या नजरेत वाईट ठरले होते समोर जो माणूस मान खाली घालून उभा होता तो कोणी दुसरं तिसरं नसून माझ्या नानांदेचा नवरा होता मला आणि माझ्या जावेला या गोष्टीने धक्का बसला होता की तो असा लुपून छपून त्याच्या बायकोला भेटण्यासाठी का येत होता पण तो तर थायलंडला राहत होता तर मग भारतात कधी आला मला तर हे काहीच समजत नव्हतं हे सगळं माझ्या समजण्यापलीकडचे होते मी सगळ्यांना सांगितलं की मला माझ्या नानांदेवर संशय आला होता आणि मी कालसुद्धा यांच्या रूममधून एका माणसाचा आवाज ऐकला होता आणि ती तिच्या नवऱ्यापासून दूर राहून सुद्धा ती प्रेग्नंट होत होती हे मला समजण्यापलीकडचं होतं म्हणून मी तिच्यावर लक्ष ठेवू लागले होते माझ्या नवऱ्याने एक मोठं शोज घेऊन सगळं सत्य सांगितलं ज्याने मी पूर्ण हातरून गेले होते मी माझ्या नंदीच्या नवऱ्याकडे बघितलं तो अजूनही खाली मान घालून उभा होता आणि माझी नण्यातसुद्धा चिंतित होऊन उभी होती माझ्या नवरेने सांगितलं माझ्या नंदीचा नवरा थायलंडला गेलाच नव्हता तो भारतातच होता आणि कधी कधी संध्याकाळी आपल्या बायकोला आणि मुलांना भेटायला येत होता आणि ही गोष्ट माझे सस आणि माझ्या नवऱ्याला पण माहिती होती पण त्यांनी हे सगळं लपून ठेवलं कारण माझ्या नांदेच्या नवऱ्याने त्याच्या मित्रासोबत भांडण करताना त्याच्या हातून चुकून त्याच्या मित्राचा खून झाला होता त्याचा मृत्यू झाला होता त्यामुळे पोलिसांपासून वाचण्यासाठी तो लपून बसला होता पोलीस पकडतील या भीतीने तो घाबरला होता त्यामुळे लोकांना आम्ही सांगून टाकलं की तो थायलंडला गेला आहे त्यामुळेच तो संध्याकाळी त्याच्या बायको मुलांना भेटण्यासाठी चोरून येत होता माझ्या नवऱ्याने त्याचे काही कपडे त्याला गाण्याला दिले होते आम्हाला संशय येऊ नये म्हणून माझा नवरा शहरातून आल्यानंतर त्या कपड्यांसोबत त्याचेही कपडे दुवायला टाकायचा मला माझ्या कृत्याची लाज वाटू लागली आणि मी पुढे होऊन माझ्या नांदेची माफी मागितले आम्ही दोघी जावा माझ्या ना संशय घेत होतो या गोष्टीचा खूपच पश्चाताप होत होता आता माझा नानंदेचा नवरा रोज रात्री माझ्या नाननंदेला भेटायला येत होता आणि आता ही गोष्ट आम्हाला सगळ्यांना माहीत होती काही महिन्यानंतर त्यांची केस सॉल्व्ह झाली आणि पुराव्या ते गुन्हेगार नाहीत हे सिद्ध झालं आता माझे ननन तिच्या नवऱ्यासोबत तिच्या घरी आनंदाने राहत आहे मित्रांनो कशी वाटली कथा आवडली तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद